हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. दुधोंडी जिल्हा परिषद गटातून काँग्रेसच्या वर्षा शिवाजी जाधव विजयी. दुधोंडी गणातून जगन्नाथ मोटे तर रामानंद गणातून प्रशांत नलवडे विजयी. दुधोंडी जिल्हा परिषद गटात भाजप आणि काँग्रेस यांच्यात झालेल्या अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीत काँग्रेसने भाजपला मोठा धक्का देत दणदणीत विजय संपादन केला आहे. काँग्रेसच्या उमेदवार वर्षा शिवाजी जाधव यांनी भाजपच्या अनिता जयवंत पाटील यांचा 1726 मतांनी पराभव करून जिल्हा परिषदेवर आपला झेंडा फडकवला. या विजयामुळे काँग्रेसने या गटातील मागील पराभवाचा वचपा काढला आहे. जिल्हा परिषदेसोबतच पंचायत समितीच्या दोन्ही गणात काँग्रेसने विजयाची मोहर उमटवली आहे. दुधोंडी पंचायत समिती गणातून काँग्रेसचे जगन्नाथ मोठे यांनी भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्य अश्विनी पाटील यांचा 57 मतांच्या निसटत्या पण महत्त्वपूर्ण फरकाने पराभव केला. तर रामानंद नगर गणातून काँग्रेसचे माजी सरपंच प्रशांत नलवडे यांनी भाजपचे माजी सभापती दीपक मोहिते यांचा 2972 मतांच्या मोठ्या फरकाने पराभव करत दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत दोन्ही पक्षाच्या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. भाजपकडून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख आणि शिवाजी नाना मगर पाटील यांनी जोर लावला होता. तर दुसरीकडे काँग्रेसकडून आमदार डॉक्टर विश्वजित कदम, उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि ज्येष्ठ नेते जे.के. बापू जाधव यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. शेवटी मतदारांनी काँग्रेसच्या बाजूने कौल दिला असून डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने या विभागात आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. निकाल जाहीर होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा जल्लोष साजरा केला.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालेला आहे. आपल्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय विश्वजित उर्फ साहेब कदम यांच्या नेतृत्वाखाली, तसेच पलूस तालुक्याचे नेते महेंद्र लाड व आमचे दैवत माननीय जे.के. बापू जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज वर्षा काकी तसेच जगन्नाथदादा मोठे व प्रशांत नलवडे हे मोठे मताधिक्याने निवडून आले. खरोखर मतदारांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासास पात्र राहून जे के बापू जाधव असलेली किंवा वर्षा काकी असलेली त्यांचं नक्कीच कुठेतरी कामाच्या माध्यमातून पारणं फेडलं जाईल. धन्यवाद.